मंडळी नमस्कार. अण्णांचा शेतमळा अण्णा पानसरे फार्ममध्ये आपलं सहर्ष स्वागत. मंडळी, मकाचं पीक मस्त उतरून आलेलं आहे. हा, पाणी दिल्यामुळे मस्त हे झालेलं आहे बघा. है ना. आता एक डोस दिला ना त्याला, मस्त जमून जाईल. छान आले ना. तर पाणी दिल्यामुळे बघा गवत किती उगायला लागले. हे बघा काँग्रेस बघा किती उतरते. करावं या गवतानी फार पुरं परेशान करून टाकले फार. साईडला डबल पाभर आली, त्यामुळे किती दाट झाली बघा. कणसं पण येतील आणि कुट्टी पण होईल. छान आहे ना. इकडे कसं दिसते आता <laughs> सावलीमध्ये. ज्वारीला पाणी दिल्यामुळे किती ज्वारी आता मस्त आलेली. नानांचा शेवगा. मंडळी नमस्कार. जय जय रामकृष्ण हरी.